तो लुंगीवाल्यांचा मेळावा आहे, लुंगीवाल्यांचा. आणि म्हणून आज आम्ही घोषणा देतोय, बगाव पुंगी बजाव पुंगी आणि उठाव लुंगी, ही घोषणा मी आज देतोय त्यासाठी, त्यांच्यासाठी फक्त. आता उद्धव ठाकरेंनी लुंगी घालूनच चाललं पाहिजे. जे शिवसेना प्रमुखांनी हिंदू हृदय सम्राट म्हणून ख्याती मिळवली आणि हा माणूस या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, हिंदुस्थानमध्ये पाकिस्तान बनवण्याचा प्रयत्न करतोय. बॉम्ब स्फोटाचे माणसं घेऊन, आरोपी घेऊन, गुंड घेऊन हा माणूस शिवसेना चालवतोय. याला शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही असं म्हटलं तर चुकीचं म्हटलं असं वाटणार नाही.
भाई, आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे शिवसेनेला जास्त जागा मिळाल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाला,
शंभर टक्के चुकीचं आहे.
तर
उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा लढवल्या, आल्या किती?
नऊ.
सन्माननीय एकनाथ शिंदे किती लढवल्या? पंधरा. आणि म्हणून म्हणून आता आम्ही घोषणा देतोय, बजाव पुंगी उठाव लुंगी. कळलं की नाही? जे शिवसेना प्रमुखांच्या विरोधामध्येच भूमिका घेण्याचं काम एककलमी कार्यक्रम उद्धव ठाकरेंनी हातामध्ये घेतला आहे. लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्यासाठी. उद्धव ठाकरे मतांसाठी इतका लाचार झालाय की बॉम्ब स्फोटाचे जे आरोपी आहेत, ज्यांनी बॉम्ब फोडले इथं पाकिस्तान धार्जिणे, त्यांना घेऊन मतं घेण्यासाठी लाचारी पत्करतोय, त्यांची हाजीहाजी करतोय. काही दिवसांनी हाच उद्धव ठाकरे पाकिस्तान धार्जिना असं आम्ही म्हटलं तर चुकीचं म्हटलं असं वाटणार नाही.
लोकसभेत ज्या पद्धतीने यश मिळालं याचा अर्थ महायुतीत तुम्ही मोठे भाऊ आहात का?
पंजाला मतदान करावं लागलं लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना.
लाज वाटली पाहिजे उद्धव ठाकरेला. ज्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं काँग्रेस च्या सोबत जायची ज्या दिवशी मला वेळ येईल माझं दुकान बंद करून टाकीन, त्याच काँग्रेसच्या पंजावरती हा उद्धव ठाकरे मतदान करतोय. याला शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही.
लोकसभेत ज्या पद्धतीने यश मिळालं याचा अर्थ महायुतीत शिवसेना मोठा भाऊ.
तुम्हाला मी आज पुन्हा सांगतोय, मोठा भाऊ लहान भाऊ काय नाही, आम्ही सगळे भाऊ समान आहोत. खाजगीत खाजगीत बोलण्यावर लक्ष देऊ नका हो तुम्ही. उद्या विधानसभेचा निकाल लागू दे, तुम्हाला कळेल. कदाचित उद्धव ठाकरेला पाकिस्तानमध्ये जावं लागेल, अशी वेळ येईल. बघा बघा तुम्ही.
नरहरी झिरवळांनी थेट महा.